कसं करा बाई या बुढीचं, काही समजतच नाही बापा या बुढीचं. आजी सोडा ना सिलेंडर, माय होय ना ते सिलेंडर. मला आलं ना अन्नात, अन्नात ते आले. कशा आहे तुम्ही? स्वयंपाक करत आहे मला रुद्राच्या पप्पाचा डबा व्हायचा आहे ना आपलंच म्हणा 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 म्हणा.
काय तू चुलीवर कर, इथं मला वावरात जात आहे, माया पोराचा डब्बा बनवायचा आहे, डब्बा बनवाले. ते पोरग काहीच बाहेर बसलाय, त्याच्यान माई मजुरी पडले का काय तर काय माहित का बाहेर गेले का तर निघून झाले. हा ताईची तिथं झामाल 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 झामाल. आणि कायचं ते सिलेंडर वा सिलेंडर आले, सिलेंडर I होय माय होय. हा अन्नात आलं म्हणते सिलेंडर, त्या नावावर तरी होतं का ते सिलेंडर? अन्नात आलं अन्नात आलं, काहीच गेलं ते सिलेंडर, हे मायवालं होय.
आले जी हा मला अन्नात दिलं मायवाले मोठ्या आईनं हे वाले सिलेंडर ना गॅस द्याले अन्नात आलं मला ना मायवाला होय मायवाला होय करून राहिले अजून. चला लवकर सोडा सोडा, मला वेळ होऊन राहिला, सोडा बरं, स्वयंपाक करायचा आहे, उठा तिथं तुम्ही.
सोडा सोडा करून राहिली तू, सोड. सेगडी माईवाली होय मग सिलेंडर तू होय तर माई सेगडी घ्यायची नाही मग. सेगडी काहीच खराब झाली, मी ना आणली हे नवीन सेगडी, माईवाली होय ते सेगडी.
आता काय करू अवघड आहे? हा शेगडी माई होय माई होय करते, आणली असन शेगडी तर मग माय सिलेंडर शिवाय त्या याच्यावर शेगडीवर काय स्वयंपाक करते बुडी? माय झाल्यावर तरी करावं लागत होता ना. मी बी मायवाल्या सिलेंडरला कुलूप लावून ठेवतो, चांगले करूच देत नाही मी बी बुडीले.
लाव ना सिलेंडरले कुलूप लावतो म्हणते, त्या ढुंगणाला लाव कुलूप, सांगून राहिली इथं तर. हा सिलेंडर सिलेंडर बिना सेगडीनं कसा काय स्वयंपाक बनवशील वा?
ते ढुंगणाला लावा म्हणता का तुम्ही कुलूप? मला म्हणून राहिले का तुम्ही? थांबा तुमची शेगडी घेतो, माय सिलेंडर मी शेगडी घेतो. काय करतात करा मायवाला, मीच करतो स्वयंपाक मायवाला कराले. जात बसा तिकडं, इकडं शेगडी राहिला मायवाला स्वयंपाक गिंपाक पाहता. त्या माणसाला काय देऊ डब्बा आणि लेकराला काय देऊ? शेगडी शेगडी नाचून राहिले तर दुसरी घेऊन येता शेगडी, नाही तर देईन मी पैसे नवऱ्याला मागून.
वाटता का नाही वा तिकडं का मारू एक रघु आता चांगला. हा रघु माराले हात लावशी तर लक्षात ठेवतो माझ्या शेकडीले. हा सिलेंडर घेतलं तर सिलेंडर घेतलं, सिलेंडर घेतलं, काढून घेतलं सिलेंडर. तुला लाज नाही वाटली का सिलेंडर काढायच्या वेळेस?
तुम्हाला नाही समजलं का मग? हा मला स्वयंपाक करू द्यायला लागत होता ना पहिले, मग करा लागत होता तुम्ही. मधातच आले इकडं, काय नाही आले पाहिजे होतं तुम्ही मधातच. माझा स्वयंपाक होतपर्यंत बाहेरच राहावं लागत होतं ना तुम्ही.
बाहेर राहून काय थापुल्या वाजू थापुल्या वाजवाले तिकडे बाहेर निघून गेले ना, काही करू मी, काही कराले?
चुलीवर कर ना, तुम्हाला ते चुलीवर करता, करत जा ना तिकडे चूल पेटवून मागून.
पाय चांगली बोल, हा चांगली बोल छाये, तुले सांगून राहिली मागून ना पुढून का काढशील? हा लक्षात ठेव तू, सांगितलं नाही म्हणशील बाई मी. मी कायले चुलीवर करू हा? माई शेगडी होय ना, मी कायले चुलीवर करू?
तुमची शेगडी होय ना, मी उद्या आणून देतो तुम्हाला शेगडी नवीनवाली. मला स्वयंपाक करू द्या, ते रुद्राचे पप्पा या अजून बोंबलन तुमच्या शान मला मार खा लागन खाले.
अव होय ना तिकडं शायन्या वानाचे शेगडी हिसकून राहिली माईवाली, माई शेगडी होय ना.
अमाय बाई बुडीन धक्का दिला मला केवढ्या जोरात. हा बरं झालं मी पडत होती. हा काय बुडी आहे हो हे, किती जोर आहे बाई या बुडीले. आता देतच नाही शेगडी, काय करता करून घ्या मायवाला. जा, नाही देत शेगडी. संध्याकाळी मी याच्या पप्पाला शेगडी आणायला लावीन, ते शेगडी तुम्ही ठेवता, मी नाही देत शेगडी.
शेगडी राहू दे इथं, सिलेंडर दुसरा आणून देतो तुले मी, स्वयंपाक करू दे मला. बाया का गेला बाई आज? हा लक्षात ठेवू तुले, सोडत नाही मी. बाया जर गेल्या मायावाली मजुरी गिजुरी पडली तर.
काय करू मग तुमची मजूर पाडेल तर मी काय करू कराले? मी काय करू तुमची मजूर पाडेल तर? मी म्हणलं का तुम्हाला इथं एवढंच आहे, तुम्हाला सकाळी उठा लागत होतं, स्वयंपाक बनवा लागत होता तुम्ही तुमच्यासाठी आणि तुमच्या पोरासाठी. माया गायले मागं लागले इथं.
अरे रे रे, याची कोण होडणावडणी चालू आहे बहिणीची ना आईची? काय झालं शेगडीच्या मागे काढून लागले?
तुमची बाबा तुमची माता पा सगळी हिसकून घेतली माझ्याजवळची. सिलेंडर आहे मला म्हणते सिलेंडर दे आणि सगळी दे. मी कायच्यावर करू स्वयंपाक? जे खम्मा भांडून राहिली का किती वेळची. मी म्हटलं मला स्वयंपाक करू द्या, स्वयंपाक करू द्या, नाहीच म्हणते. हा नाहीच म्हणून राहिली. अयो पाजी तुमच्या मायनं मला धक्का मारला आणि खाली पाडलं जे पा केवढ्या जोरात.
खोटी बोलशील का, बोलशील का खोटी? हा मले म्हणते स्वयंपाक नाही करू देऊन राहिली म्हणते. मी म्हणलं मला करू दे वा करू दे, मला वावरात जायचं आहे. हा सिलेंडर काढलं ही ना नाही काढून ठेवली, मग मी काय करू?
आई पडली आहे, पाडू नाही दिलं आईनं तो. उपड्या तोंडाचे हसून राहिला अजून. हा वाटलं म्हणून माझं ऐकले. उठ चाई, उठ बा, उठ बा, उठ इथून उठ. कायचे भांडणं होय तुमच्या आले, कायच्यासाठी झाली एवढे भांडणं? उठ बा, उठ.
केवढ्या जोरात धक्का दिला जे बुडीनं, माझ्या कमरेला लागलं. केवढ्या जोरात धक्का दिला या बुडीनं.
आई तेवढा जोर आहे म्हणून वाटलं, पहिलवानच बनली आहे आई तो. पाहिलं कशी पाहते तिच्याकडं, वहिनीकडं. इथं फिसकं पाय, इथं फिसतो, इथं फिसक्यावाल्याच पाय कसं हसून राहिलो. माई बायको इकडं पडली त्याला पाय कसं हसा येऊन राहिलो. हे ही तसं तुझी बायको असती तर मग रे, मग काय गेलं असतं तुला? बहीण मारीन तर दादाचा फटाका मायावरच फुटते. आईले काही म्हणत नाही, मायावरच फुटते. आता मी काय केलं, मी काय केलं का दादा? केलं नाही काही, पण हसता काय ले, भांडण सोडायचं तिथं मला किती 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 हसू राहिला.
तू या बायकोले समजत नाही का त्याले काय बोलून राहिला? आ चांगली मी स्वयंपाक बनवतो म्हटलं तर आली तिथं मंदात. मला वावरात जायचं उशीर झाला, आता बाया गेल्या सर्व्या आणि आता मजुरी पडली माईवाली. माई पडाली, सिलेंडर काढून घेतलं तिनं, त्याची वाली नाही काढून ठेवली. एवढा कारभार कोण सांगितला नाही तुझ्या बायकोले करायचा.
करू मग तुम्ही मला स्वयंपाकच करून नाही देऊन राहिले होते. मधा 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 मला करायचं आहे, मला करायचं आहे, मला करायचं आहे करे. काय करू मग? नाडी नाही काढू तर मग काढून घेतली मी ना नाडी.
आणि का रे श्याम्या, हे सिलेंडर आपलं होय ना, आपलं होय ना हे सिलेंडर? हिचं तर सिलेंडर इथं कुठं आलं? हिचं सिलेंडर हे आपलं सिलेंडर होय ना? तू आणलेलं सिलेंडर कोणतं होय मला सांग. मी घरात लक्ष नाही देत तर मला माहित नाही. तू आणलेलं सिलेंडर कुठं आहे? काय नावावर सिलेंडर घेतलं होतं ना तुला? कुठं आहे ते सिलेंडर, कुठं आहे?
आवा इथे सिलेंडर हेच होय ना वा, हेच होय ना ते सिलेंडर.
पाय रे आम पाय बघ झिपऱ्या वानाचे हे गोबडतोंडी म्हणते माय सिलेंडर होय म्हणते. सगळी माय सोय आणि सिलेंडर होय माय सोय. आणि मग पैची भांडू राहिली माझ्यासोबत त्या सिलेंडरासाठी.
हो हे आईचं सिलेंडर होय ना हो. तू तरी काय हे करू राहिली तर आईचं सिलेंडर होय ते वालं. आपलं वालं सिलेंडर तिथं यवतमाळला नाही राहिलं का? आपण तिथं राहायला गेलो तर तिथंच नाही सर्व सामान त्या मायनं नेलं, मग इथं आणलंच कुठं वापस?
मला काय माहिती, मला थोडी माहित होतं हे आपलं सिलेंडर नाही होय म्हणून. माझ्या लक्षातच नाही आलं आपलं सिलेंडर तिथं राहिलं तर. एवढं कुठं लक्षात आलं हे? मला वाटलं हेच होय, मी आणण्यात आलेलं सिलेंडर.
तर आणण्यात आलेलं तिथंच नेलं ना तू ना. ते आले मायच्या घरी आहे ना, तिथं सामान घेऊन या लागून इकडं आता.
माय सिलेंडर ना माई सेगडी आणि कैची भांडून राहिली ते माझ्यासोबत. बाया चालल्या गेल्या झाले आ आणि हे भांडून राहिली घुबड तोंड्या वानाची. नाही स्वतः स्वयंपाक बनवला आणि नाही मले बनवू दिला.
आता स्वयंपाक कायच्यावर बनवू मी? यायचं सिलेंडर होय सगळी यायचीच होय, मी कायच्यावर बनवू स्वयंपाक?
आजचे दिवस कर चुलीवर गिलीवर कर आजचे दिवस. मी आत मागून घेऊन येतो सर्व सामान. त्या मागे फोन करून सांग, सामान बांधून करायला मी घेऊन येतो सर्व सामान ते.
सिलेंडर नेला असेल मी ना न्याले बाय आणला असेल हे सिलेंडर, बाकीचे सगळीच भांडे माझ्या अन्नाचीच होय ना, माझ्या अन्नाच्या भांड्याला हात नाही लावायचा मग आता तुम्ही.
अव उकंड्यावर होतं का आम्ही आतापर्यंत? आमच्या घरी भांडे नव्हते. लग्न करून आली तर बस आमच्या घरी भांडे आले तू आल्यावर. हा, पहिले भांडेच नव्हते आमच्या जवळ. आणि काय तरी दिलं होत्या बाप्पाने एवढं, माय भांडे माय भांडे.
याच्याशिवाय तुम्हाला येतेच काय की माय बाप न मायच काढा तर येते तुम्हाला, दुसरं काही नाही येत. तुमचा माय बाप काढला म्हणजे मग.
झालं असं वहिनी, जाऊ द्या तुम्ही तरी काय हे करतात. ते बुडी तशीच आहे. आई राहू दे ना, आई राहू दे ना.
आता एवढा वेळ झाला, आता तुम्हाला डब्बा कुठून देऊ मी? आता होत नाही वेळेवर डब्बा, आता चुलीवर करायला वेळच लागल.
ते आजच्या दिवस मी बाहेर जेवीन, तुमच्या दोघापुरतं काही बनव चुलीवर, तो त्या याच्या पुरतं रुद्रपुरतं त्या पुरतं काहीतरी बनव चुलीवर. मी आजच्या दिवस बाहेर खाई. काम पाडायला परवडते का? कालही घरी आलो वापेस. तू चाल बरं तिकडे रूम मध्ये चाल बरं, इथं लढू नको, चाल चाल बरं. चा बहीण मा बिनची तर किटकिट अलग राहिलं तरी सुख नाही का रे? सुख राहिले चाल ये लवकर ये. होय का अलग? हा काय एवढा रग जाऊन राहिला तर आता येतं काय माहित का मी ना काय केलं. होय ना अलग वाले अलग होय ना तिथून. काय बाई कोण दिला असताना पहिले वहिनीले एवढं काय तू देतं, एवढ्या एवढ्या गोष्टीला मार हे करून राहिली तू. शब्द काय तुझी आई म्हातारी झाली तू आता.
वैरे तू ये तरी म्हणजे ते जेव्हा नाही तर ते काही करा. माई सेगडी माई सिलेंडर काढून ठेवली तिनं, नाही कुठं घालून ठेवली कुठं लपून ठेवली नाही तर काय माहित.
काल काय झालं तुझ्या हात पण कसं ठेवला?
अरे इले झटका दिला तर लचकला का काय तर काय माहित. मा हात बी मा हाताले आग होऊन राहिली कैची. दे बरं ते सिलेंडरले नाही लावून दे, स्वयंपाक बनवायचा आता. बाया तर काही सापडणार गेल्या बाया आता, एवढा वाजतीपर्यंत राहते का आता?
कुठं आहे नाही
काय माहित, विचार न दिले जाऊन त्या वहिनीले कोणत्या याच्यात घातली तिनं तर नाही.
बाई हे पोरगी तर निसती लढत लढतच राहते बाई काऊन तर राणी. हा आता झालं ते झालं, आता काय कोणाला खुशी आहे बाई असं झालं तर, पण आता हे तर करावंच लागन ना. आता हे दोन चार दिवस झाले बाई हे निसती लढतल्या लढत काऊन लढते ना काऊन नाही तर काय माहीत का बापा हे पोरगी. राणी ए बाई राणी, राणी वा जेवण करून घे ना मा थोडस. हो बाई, अय राणी जेवण हो बाई वा थोडस. काही बोलतही नाही बाई ही पोरगी, काय करावं आता. हिचं आली तेव्हापासूनची अशी इथल्या अशी, मला इथले पाहू नाही बरं नाही वाटत बाई. हिची हालत एकदमच दिसते बाई. हा सासूच्या घरी पाठवलं नाही, इथं आणलं मी तिले कायच्यासाठी, तर तिले थोडंसं बरं वाटलं पाहिजे बाई. इथं काय तिथं काय दगदग दगदग, लग्नाची राणीच्याकडं कोण लक्ष द्यान. हा तेव्हाच लक्ष नाही दिलं त्या लोकांनं, आणि ही पोरगी लढतच लढत राहते बाई. अहो राणी, जवयाचा फोन घेऊन आलता का नाही व? हो व राणी. आई आई जवयाचा फोन नाही आला होता, नाही आला होता जवयाचा फोन. त्यानं तर मला फोनच नाही केला. दवाखान्यातही बी पाहिजे असे कुठं बोलले आहे ते माझ्यासोबत. एवढं सगळं होऊनही बी बोलले नाही काही ते माझ्यासोबत, काहीच नाही बोलले असे. हां असं झालं का तसं झालं का तसं झालं, काहीच नाही बोलले त्याने. त्यानं मला फोनही नाही केला. आपण दवाखान्यातून आलो तेव्हापासून तर एकही फोन नाही केला आई.
मी म्हणलं सासू सासू नवराही तसाच आहे हा, तो जवाई चांगला म्हणता म्हणता एकही फोन नाही केला. एवढा कसा निर्णय बनला बाई. आणि दवाखान्यात तर मान लढे चक्कर गिक्कर आले होते त्या नवऱ्याले, आ लढाले. आणि बायकोली एवढे दिवस हे झाले, आता तीन एक दिवस झाले आणलं तर आणाली एक फोन नाही. अहो पाय गी मोबाईल गिबाईल पाय ना, थोडसा आला असं नाही तर.
नाही बाई, फोनच नाही आला बाई. माझ्याजवळच आहे मोबाईल, आला तर मला माहीतच पडते ना. आलाच नाही त्याचा फोन. मी लावतो म्हटलं पण माई मला लावूशा नाही वाटून राहिला. मी नाही लावत फोन त्याले, मी नाही लावत.
तू काय लावून राहिली फोन घेन? हा त्याचं काम आहे फोन लावायचं, कशी आहे काय आहे बा म्हणून. त्याचं काय झालं आले सगळं काही तू येत झालं, तुलेच एवढा त्रास झाला. नाही सासूचा फोन, नाही नंदेचा फोन, हा आणि नाही नवऱ्याचा फोन, आणि तू लावून राहिली फोन. त्याचा आहे का ते आहे का बिमार तर त्याले फोन लावून राहिली, त्याचं काम आहे तुले फोन लावायचा. काही नाही लावायचा फोन घेत बिन फालतू, माहीत तर पडू दे किती दिवस बिना फोनान राहते न हे करते तर राहू दे. निर्दयी लोक निर्दयी राहिले. आई राणी जेवण कर बरं, मग निर्मलाबाईच्या घरी जातो, तिचा डब्बा नेऊन देतो. ते सांबाराच्या वड्या बनवल्या म्हटलं देतो थोडशा नेऊन. हा तिले बी डब्बा खाली दिवसा नाही वाटत ना, तर आता बनवल्या तर नेऊन देतो थोडंसं. आता त्याच्यानं मी तर काही वावरात चालली नाही बाई, आठ दहा दिवस तुले बरं वाटेपर्यंत.
नाही बाई, मला सध्याच नाही जेवूशा वाटत आहे, मी नाही जेवत आहे. नंतर जेवीन, मला भूक लागल्यावर. मी नाही जेवत आहे. तू जा, जाऊन ये म, काकूच्या घरून.
अहो बिचारे नाश्त्यावरच आहे हो तू व राणे, जेवून घे ना व थोडीशी.
याच्या बापाचा फोन घेऊन आलता का हो? हो पूजा, याच्या बापाचा फोन आलता आपल्या पवनच्या?
रोजच येते फोन घेईन, मी काही जास्त बोलत नाही. मला म्हणते तिकडं गावाले चाल, गावाले चाल, मी नाही जात तिकडं.
काय जाऊ नको तिकडं, कोणतं काम करशील? वावरात जा लागन तुले. आणि तू तर वावरही नाही पाहिलं अजूनपर्यंत, इकडं शहरातच राहू नाही, तिकडं काय करशील व? वावरात नेन तुले आठ दहा दिवस घरी ठेवा आणि मग म्हणून चल वावरात माझ्यासोबत, घरी काय लय राहता.
नाही बाई, मला तर पवनचे पप्पा रोजच फोन करते आणि रोजच म्हणते ये इकडं ये इकडं, तू कोणतंच काम नको करू, घरी राह म्हणते, तुला जॉबच करायचा आहे तर तिकडं सिटीत कर्ज म्हणते, गावाजवळ लागून एक मोठी सिटी आहे का नाही तर तिथं कर्ज म्हणते, असे म्हणते ते मला.
बाई भुलावते तो माणूस, त्याच्या चाटीत नको जाऊ. तर जवाई चारसो बीस जवाई आहे तो, जवाई राहिले ज्ञान इकडून नको करू नको करू कर आणि एक दीड महिना होईना चाल म्हणा इया घेऊन.
करण काय याचा बाप?
मग नाही तर काय, तू नको फसू त्या माणसाच्या मांग. आ राहू दे, इथं येत असेल तर राय म्हणा, नाही तर नको नि- येत नाही म्हणा मी.
पण आई याचा बाप येत नाही म्हणते ना इकडं, लय वेळा म्हटलं मी, तू म्हणते काही कर मी येणार नाही म्हणते इकडं वापेस.
काय म्हणा नको येऊ म्हणा, नाही येत तर राय म्हणा तिकडं, राय इथंच.
अहो भूकही लागली वा लय झाला नाही का बहिणीचा स्वयंपाक हो? आ आज का नाही लवकर भूक लागली मला, आज डब्बाही नाही नेलता मी ना, घाई घाईत स्वयंपाक केला आणि डब्बा घरीच विसरली, वहिनी उठाच्याच होत्या.
झाला असं नाव स्वयंपाक तिचावाला झाला असं.
आई मला भूक लागली, मला भूक लागली हो आई. मला ना मामीनं जेवणच नाही दिलं. हा काय बोलून राहिला रे तू पवन? तुला जेवण नाही दिलं मामीनं? आ असं कसं होईल रे, जेवला असन तू, खोटं काऊन बोलतो रे बाबू? नाही आई, एकच पोळी आहे म्हणे, एकच पोळी दिली मले. आणि राधिकाले का नाही लई मोठी दोन पोळ्या दिल्या आणि मला एकच पोळी दिली मामी. म्हटलं मला अजून पाहिजे म्हटलं पोळी, तर मामीनं दिलीच नाही मला पोळी, संपली म्हणे पोळी. आई काय बोलून राहिला हा पवन? हे संदेशाची बायको काऊन अशी करून राहिली? हा इले नेट लागून राहिलं का आमचं कराले? आम्हाला राहू नको म्हणते का मायले खाली इथं?
नाही हो बाई हो, खतम झाले असन पोळ्या. मी नव्हती बाई घरी, मी तर गेलती बाहेर. हा भाजीपाला आणाले. क- असं कसं होऊ शकते हो बाई हो, हे पोराले काय समजते हो, लहानवाल्या काही बोलते ते. तू कायले त्याच्याकडे लक्ष देत होतं?
नाही पण मी आली तेव्हापासूनची नाही संदेशाची बायको नाही का आपली लता बोलून नाही राहिली माझ्यासोबत, बरोबर बोलून नाही राहिली काही.
कोण नाही बोलत त्यासोबत चांगली. अ तू आता कामाधामाले जातं का नाही, तिले वेळ नाही भेटत, तुला वेळ नाही भेटत एकमेकीसोबत बोलाले, म्हणून घेऊन असं.
नाही आई तसं नाही, ते नाही का मी इथं राहिले आली का नाही तेव्हापासूनची पहिले चांगली बोले, आ दूर होत होतो. आणि इथं जवळ आल्यावर का नाही तुमच्या घरी राहिले आलो ना तेव्हापासून ते माझ्यासोबत का नाही अशी हेकडे हेकडे राहून राहिली. मी एक शब्द म्हणलं का ते वाली बोलतच नाही माझ्यासोबत. मी आई लता आई लता करतो पण ते काही बोलत नाही. पण आई पाच वाजतापासून उठतो, मला सवय आहे आता पहिलेपासून तर. हा स्वयंपाक पाहिजे नाही एवढ्या सगळ्या जणांसाठी स्वयंपाक जेवण गिवण बनवून जातो. हा सकाळीचा तर मी बनवतो आई, असं नाही का तिच्या भरशावरच जगतो बा म्हणून. कामही करून राहिली मी, माझ्या पोराला पोसून राहिली. हा आणि सकाळीचा स्वयंपाकही बनवतो, सगळंच बनवतो. संध्याकाळीचं नाही होत का वहिनीकडून बनवणं? पूजा ताई काय म्हणून राहिले तुम्ही? हो, तू ना याले पवनले जेवण काऊन नाही दिलं बा? हो वा? हा लता काऊन माझ्या पोराला उपाशी ठेवलं? सकाळी मी एवढा मोठा स्वयंपाक तर बनवून गेली होती हो. माझ्या लेकराला काऊन नाही दिलं होतं ना? तो म्हणते एकच पोळी दिली मामी ना, काऊन अशी करून राहिली तू? हा आणि बोलूनही नाही राहिली माझ्यासोबत जेवणपासून आली तेव्हापासून. काय झालं एवढं?
ही पोळ्या संपल्या होत्या सगळ्याच, एकच पोळी राहिली होती तर त्याला देऊन दिली मी ना. मग दुसरी होतीच नाही तर काय देऊ मग त्याले पोळ्या संपल्यावर? आता काही देते त्याले बनवून, थोडीशी मॅगी फॅगी, थोडंसं काही शिरा मिरा काहीतरी द्या लागत होतं ना त्याले बनवून. मी बाहेर गेली म्हणून ना हो. हा बाहेर झाले थोडंसं ते लेकराले अ, उ- भूक लागली तर असं ठेवावं नाही, लेकराची वाढती भूक आहे तर असं नाही करावं. हा लता ती सहा वाजता जेवण करायला मागितलं त्यानं, ती एकच पोळी होती आणि मग सहा वाजता अजून बनवून देऊ, मग संध्याकाळी स्वयंपाकच बनवावा लागत होता म्हणून मी राहू दिलं. राहू द्याले का मी काय ब- दोन पोळ्यासाठी आता अजून हे करत बसू का करायले? मी म्हटलं राहू दे आता स्वयंपाकच बनवावं लागते म्हणून त्याला थांबा म्हटलं मी.
पण तुला एवढी अक्कल पाहिजे ना, लेकराले असं करत असते का? वेळेवर द्यायचं काही बनवून द्या लागले, भूक लागते खायचं मूळ असलं तर खाते ते, नाही तर मग नाही असलं तर खाताही नाही ते.
साऱ्याचंच करतो मी, साऱ्याचं करायले तरी एवढं सकाळपासून उठलं का करणंच चालू राहते माया मागं, करणं चालू राहिले. कोणतं करतो बाप्पा तू वा, काय करतो बाई वा? मी तर करू लागतो सकाळी, माई पोरगी जाते क- स्वयंपाक बनवून आ आणि बाकी करतो बाप्पा तू भांडे कपडे ते बी त्याच्यात मीच करू लागतो, करू लागाले.
करू लागतं तर काय करू मी? काय मोल करीन होय का एवढ्याच करायले? करायला तुम्हाला नाही करावं लागन तर काय करावं लागन मग? मी कोणा कोणाचं करू? काय बाप्पा जाय, तुया मांग कोण लागन, डोकं खराब करतं, जाय. जाऊ दे बाई, मी कुठे गेली ना तुया पोराला घेऊन जात जाईन सोबत. हा जाऊ दे आता.
आता मला असं वाटून राहिलं आई, माहीत चुकी झाली का काय का? हा त्या पोराले मी पाच लाख रुपये दिले माझ्या नवऱ्याच्या नकळत, माझ्या बँकेतून काढून सोनं नाणं सगळं गहाण ठेवलं आणि त्याला दिले हे फ्लॅट घ्यायसाठी. हा घ्याले आणि माझ्या नवऱ्याला माहीतही नाही. आणि हे वाले असे वागून राहिली, याची बायको पाय कशी वागून राहिली, माझ्या लेकराला जेवणही नाही दिलं हिनं. हा या थोडंसं बनवून द्यायला काय नेट लागलं इले?
दे तशीच एकड आहे ते, जाऊ दे. मी करत जाईन त्या पोराचं, तू टेन्शन नको घेत जाऊ, तू कामाला जात जा, हा मी करतो. तू काय हे करतं पाहतो मी तुझ्या पोराला चांगलं. हा मग हे आता सोबतच घेऊन जात जाईन कुठे जात जाईन तर. मला काय माही बाई, मी घराच्या बाहेर गेली आणि हे पोरगं आलं असं शाळेतून.
पण तशी ते दणपण दणपणच करून राहिली मी आता इथं पंधरा वीस दिवस झाले ना आहे तर तशी दणपण दणपण करून राहिली. आता तशी करते आणि काय हे सामोर ठेवणं मला चांगली. हा आता याचा तमाशा असा चालू आहे तर. आणि तो संदेशही बरोबर बोलत नाही माझ्यासोबत. तुमच्या मतानं ऐकलं आणि मी माझ्या नवऱ्यासोबत भांडण करून इकडं आली. या आले तो कधी नाही आले तयार आहे याचा बाप मले कधी ये म्हणते इकडं, आणि तुम्ही असे वागून राहिला आणि मायावाले पाच लाख रुपये घेऊन घेतले घ्या आले नाही, यांना कमी जास्त केलं ना या घरावर मी का हे करतो. माय बी हा हिस्सा आहे या घरावर, माय माय बाप नाही होय का त्याच्या होय तर लय शिकून राहिली असं नाही लता का सांगतो इले कसं राहते तर. माय लेकराले जेवण नाही दिलं, हिनं उपाशी ठेवलं माय लेकराले.